हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी सोफ्याची क्लिनिंग करते, त्यासाठी मी एक कपडा ओला करून घेतला आहे सोफा पुसण्यासाठी, कारण सोफा तर आपण धुवू नाही शकत, त्याच्यामुळे मी ओल्याच कपड्याने पुसून घेते. कवर पण मी चेंज करून टाकले. आणि क्लिनिंग असं काम आहे का ते कधीच संपत नाही, रोज काही ना काही निघतच राहतं नवीन नवीन काम. किचनमध्ये पण थोडीशी बाकी होती क्लिनिंग, ती आज मी पूर्ण करून घेतली. डबे वगैरे सगळे घासून ठेवले, सगळे डबे मी काढून घेतले आणि निरमाचं पाणी करून स्वच्छ घासून पण घेतले आणि नंतर मग पुसते. सगळे डबे घासून झाल्यानंतर ते उन्हामध्ये सुकायला ठेवले. मग हा तांब्याचा हंडा पण बाकी होता, तो पण चांगला घासून काढला मी. ह्या हंड्याला पितांबरीच लागते, पितांबरीने पटकन क्लीन होतो, त्यामुळे मी पितांबरीनेच घासून घेते, मग नंतर साबणाने घासून घेते. सगळे डबे हंडा सगळं मी उन्हामध्ये चांगलं सुकून घेतलं, मग नंतर परत खाली ठेवून देते, कारण यांचा उपयोग जास्त होत नाही हंड्याचा वगैरे, त्यामुळे मी खालीच ठेवून देते. इथे समोर लोणच्याची बरणी दिसते, त्याच्यामध्ये काही लोणचं नाही आहे, पण त्याच्यावरची झाकणी माझ्याकडून तुटून गेली आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर स्टीलची झाकणी ठेवली त्याच्या मापाची, बघू भेटली तर. आता हे तांदूळ मी डब्यामध्ये भरून ठेवते, डबा घासला नसल्यामुळे मी हे तांदूळ असेच पिशवीमध्ये ठेवले होते.
सगळी कामं आवरल्यानंतर आम्ही मार्केटमध्ये आलो देवघर बघण्यासाठी. आत्ता सध्या माझ्याकडे घरामध्ये आहे, पण ते एकदम छोटे, त्याच्यामध्ये देव पण पूर्ण बसत नाही, त्याच्यासाठी मला मोठा पाहिजे होतं देवघर. इथे मी जे पहिल्या दुकानात गेले तिथं किंमत पण खूप होती. मग नंतर दुसऱ्या दुकानामध्ये गेले, मग तिथे एक बनवायला टाकले. आता तो कधी भेटतो काय माहिती, 2-3 दिवसामध्ये भेटतो असं सांगितले. मग आता बघू, जेव्हा येईल तेव्हा मग शेअर करेनच मी. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.